हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर चला बघा आज आमच्यात कोण आलंय, माझा बारका भाऊ, मोठा मोठा आहे का नाही ताते?
हम्म मोठा आहे मी.
मोठा मोठा भाऊ आहे बघा.
हं.
तर लय दिवसात नाही आला, चहा पाणी ते झालं आपलं, हाय का नाही?
झालं झालं, चहा पाणी झालं.
हम्म. तर अशीच बहिणीची गाठ घ्यायला येत जावा. हा कधी कवा तर मी आता फोन करून बोलवून घेतल्यावरती आले ते, आता काय करायचं?
हा येतो की सा- आता काय
पाक पत्र्याला
हम्म.
बरोबर आहे.
काढायला का काय
तर बघा नीट बघा माझा भाऊ.
कपा सप सप द्यावं लागतं सगळं.
हम्म.
काय बोलू आता मी?
तर त्या बघा माझ्या भावाने बा मोबाईल आणलाय, मोबाईल दाखवा.
मोबाईल बघा.
हम्म. हो का ही मोबाईल. तर मला म्हणते ते तुला असलाच घेऊन देतो, आहे का नाही तात्या?
हा घेऊन देणार की बहिणीला माझ्या.
हम्म. बघा आहे का
बहिणीचा माझ्या बारका मोबाईल आहे, मोठा मोबाईल घेऊन द्यायचा बहिणीला.
मोठा मोबाईल आहे का हे असला. लय ना लय म्हणजे याला कॅलर काय कॅलर काय म्हणते ते कोणास ठाऊक, लयच मस्त आहे.
क्लॅरिटी.
क्लिअरिटी क्लिअरिटी आपण कसं आहे अडाणी आहे त्याच्यामुळं काही येत नाही.
हा
तर आता मला म्हणले तर घेऊन देतो, तर बघू आता कवा घेऊन देते. तर मोर्च्या मोर्च्या आठवड्यातच बघा आता घेऊन देणार आहे.
बहिणीला माझ्या मोर्च्या आठवड्यात घेऊन द्यायचा मोबाईल. हा
तर तर ना ना मालक चालले ते बघा हो का. तर इथं आम्हाला काम कामाला गुंतवून चाललेलं ते इथं.
जातो आता. लग्नाला जायचं आहे आम्हाला.
काम सांगून चालले ते.
हा आधी कामगाराचं लग्न आणि मग मालकाचं लग्न आहे ते. असं. तर आता तुम्हाला इट किती भरून द्यायची आहे? म्हणजे गिराय घेऊन आले ते बघा तीनशे.
तीनशे. हा
तर आपण चहा चुलीवरच केला, दुरकटला होता का हो तात्या चहा?
नाही नाही, चांगला एक नंबर चहा, दुधाचा चहा केलता.
गरगरीत असतोय का नाही?
गरगरीत चहा एकदम करून दिलता बहिणीला माझ्या.
मग इथं होतं तेव्हा मी किती बऱ्या करायची, तीन बऱ्या करत होते का नाही?
तीन बाऱ्या चहा होत होता, पण आता आम्ही कामाला नाही इकडे म्हणून
मग हम्म
कवा तरी येतोय आम्ही.
कवा तरी तर सारखं येत जावं, आता सीझन चालू झालाय हो.
बर बर, चालतंय चालतंय.
हम्म.
जाऊ का ताई मग?
होय होय, जावा जावा. बघा सुट्टीचा दिवस असतो या, तर आज निवांत आहे बघा. तर सगळ्याला चहा वाटून त्या भाऊला ठेवला होता, पण ते नको म्हणलं चहा नाही दाखवत त्या भाऊला, जरा पटत नाही त्यांना यायला व्हिडिओमध्ये. ते गेले तर दळण आणायला एक तास झालं बा, बरोबर एक तास. कवा येते तर कवा नाही. सुट्टीच्या दिवशी नुसतं फिरायचं आहे. कोण जोडीदार भेटलं म्हणजे इथं येऊन नेते ते बरं का जोडीदार, कधी येते तर कधी नाही काय माहीत नाही.
अन्न पाणी करायचं.
अन्न पाणी करायचं म्हणजे कवा करायचं. हे काही ताई स्वयंपाक करून बसला का ताई तुम्ही?
नाही करायचं.
करायचं आहे का? बारावर काटा आला तर आमचा तिघीचा स्वयंपाक नाही. त्यांचा तुमचा झाला का? त्यांचा बी झाला नाही. तिघांनीच करायचा बघा संग, तिघांनीच खायचा संग.
आता बघू चहा पाणी प्यायचं काहीतरी करते. तर आज डोकं दुखतंय बघा, काम नाही ते काय नाही ते दोन चार दिवस झालं.
ते मी त्याने काय करते चपात्या का तर ते नाव करत नाही.
बघा मी आहे का रात्रीचं चिकन टाकलं इथं. तुम्ही म्हणू नका मार्गेश्वर महिना आहे ना, आम्ही काय तसलं फळं बिळत नाही, आम्हाला गुरावणी कष्ट करायला लागतं इथं. तसलं उपास बिपास, तसलं मार्गेश्वर महिना, श्रावण महिना, तसला सोमवार गुरुवार शनिवार काही नसतो आमच्याकडे बघा इथं. कारण का निम्म्या रात्रीपासून जे झुलायचं आहे ते आम्हाला रात्री झोपूस तरच, त्यामुळं काम असते ते, त्याच्यामुळं नाव काय कोणी ठेवू नका ना काय नका. <laughs> तर का आज सुट्टी आहे तर बघा दळणं धुळणं यांची चालली आहे. आमचं तर पीठ गिरणीतच आहे अजून काल दिलेलं. काय काय मग नेमकं नुसतं तांदूळ नीट करताय आणि ज्वारी कुठे दुकानात?
ज्वारी दुकानात आहे आता, तिथे घेऊन ह्यांनी हे करते की दळते की.
तुमचं आणलं का दळण?
आमचं बी नाही अजून दुकानातच आहे.
त्यांचं दुकानातच आहे बघा. काल का राखाची गाडी आलती तर नाही व्हिडिओ काढला, काळे भंगार झालती.
वेळ भेटला नाही मला.
आणि आमच्या एकतर भाव आमच्या भाऊला लई वैताग येतो बघा ते. होय भाऊ, तुम्ही म्हणलं का नका व्हिडिओ काढू, लय काळा भंगार होतोय.
हं? हम्म काळं होतं हो. चेहरा नव्हता चांगला.
चेहरा चांगला नव्हता त्याला, चेहरा चांगला पाहिजे, त्याच्याशिवाय त्यांना व्हिडिओ मध्ये वाटत नाही. तर ते म्हणलं नको काढायला, मी म्हणलं राहू द्या मग. पण आम्हाला आता ह्या टोकापासून जायचं, त्या रोडच्या टोकापर्यंत जायचं बघा राख आणायला. ह्या दोघांनी कुठं आम्ही पाप केलं तर काय माहिती, एवढे मोठं राग आम्हाला झालं या.
मग आता इथं भटका जागा घेऊन
ह्या दोघांनी पुण्य केलंय बघा, त्याच्यामुळे यांना जवळच्या जवळ झालं
काय
राख.
दे म्हणला बाई की आम्हाला बी.
लाभ आहे ते काय जवळ आहे काय ते? रस्ता पलटून जायचं तिकडे.
पण जाऊ द्या, तिकडले काय म्हणते की दोन वर्ष होते आम्हाला जवळ हे,
इकडे बघा माझी केवढी आहे ती. तीन बोट करा, तीन बोट हो.
तीन बोट. हा.
हम्म.
दोन वर्ष होते आम्हाला जवळ राख.
हम्म.
आणि आता ह्या वर्षी दिवस पलटलं बघा आमचं आता. तर आता आलं तर बघा दळण घेऊन तुम्हाला दाखवते. तर लगेच भाकरी करून घेते हातासारख्या. मला म्हणलं होतं भात ते शिज, पण काय केलं नाही.
ओके ओके
काय हो का ही पोरगाव का आहे का खोडी करतोय का
तोड.
कातड्यात दाखवलं.
हा काय गे येत नाही तुला.
तर आता अंगावरले कपडे किती दिवस निघत नाही ते काय माहिती का. तर नवा ड्रेस आहे आता त्याचा बुकून सगळा पाडल का नाही ते ड्रेसचा, तेव्हा ती आता परत ती करणार.
एक
मग जेव्हा कुठं गावाला ती हो का आलं दादा म्हणतात त्याला, हो का जवळ घेऊन आलं का इतकं उशीर
दादा म्हणते त्याला. आव दादा आहे त्याच. चेष्टा बिष्टा का काय म्हणतात?
होय चाल चाल काय तर बरमोट्यावर गेलं तर बन सर मध्ये मध्ये.
तर आणलं बघा दळून, त्याला दाखवू नका. अहो हे आमच्यात दाखवलं का नाही, कुठं बी काड्या वडत बसतंय. पट काढायला लावलाय मालकानं. तर चला आता भाकरी करून घेते. बघा ही मालकाची पोरं आली रानवाल्या मालकाची आहे का. तर आज ह्यांच्यात ऊसतोडे आहे का नाही? किती आहे तर ऊसतोडे तुमच्यात?
हा दोन आहे ते.
दोन.
हा.
इकडले तुकडे आहेत आणि इकडले बी तुकडे आहे का नाही?
हा.
आता तुम्हाला लय पैसे येणार आहे का नाही?
मग
किती दिवसांनी येते पैसे?
महिन्यानं.
महिनाभरानं.
एक महिन्यानं
हा
हा.
दोन चार लाख येते का?
नाही, दोन एक येत.
मग दोन लाख?
हा
हा.
लोक बघा किती परवडतंय तुम्हाला वर्षात का सहा महिन्यात?
मग वैशाच.
तर वर्षात बघा.
हा.
आणि मी भाकरी करते ठोका होय का. हो, चुलीवर आपलं उन्हात तानाचं चाललंय भाकरी करायचं. आणि जेवला का नाही रे तुम्ही पोरांना?
जेवली की.
जेवून आलोय.
हा आई कुठे गेली?
ऐका मला.
कामाला.
अरे देवा, काकाच्या मग तरी म्हणलं काका सकाळ सकाळ आलत मग मग तुम्ही नाही पूजाला आला?
नाही.
नाही, पाच वाजता
हा
पाच.
झाली पूजा.
पाच वाजता झाली पहाटे नाही, सात वाजता झाली.
हा, असू द्या.
हा.
हा हा काही जुळी आहे ती बघा, आवळी जावळी आहे का? शेम दिसते का नाही? एक ही आईवणी आहे आणि ते पप्पावणी आहे त्याच्या. <laughs>
आवडी जावडी येते काय माहित.
आवळी जावळी एकच शेम त्यांना शर्ट असतो या एकच पॅन्ट असते आहे का नाही रे?
हा.
हा हा
दोघाचं एकच टेकलं, गळ्यात माळा दाखवा केला का तुमच्या माळा?
तुटले त्या बघा.
तुटल्या? तुझी तुटली काय? तुझी तुटली काय रे?
हा, हे मग तुल्ली.
हा आणि तुमचे नाव सांगा रे एकदा.
सुजित माझ.
हा
आणि माझा सौरभ.
सौरभ बघा आहे का. आणि काय तुमचं रे काकाचं ते नाव काय?
सावता माळे.
सावता माझ.
सावता माळे.
हा.
बघा ही कशी आहे जोड नसते या खिलारी जोडी आहे का नाही वा ताय
हा, आवडी जावडी.
आवळी जावळी. मग आता जेवण केव्हा करताय?
दुपारी आता.
दुपारी.
दुपारीच?
हा.
हम्म.
हा शाळा आज सुट्टी आहे ना?
हा, जेवायला.
हा, रविवार.
पेपर कधी आहेत?
पेपर आहे की आता.
पेपर झालं की आता मे मध्ये येत.
झालं मे मध्ये?
हा.
मे मध्ये म्हणजे आता
हा, मार्च मध्ये.
मायचे मत.
मग तरी म्हणलं मे मध्ये कसं काय. <laughs>
मार्च मध्ये, मार्च.
मायचे मत.
हा लय लांब आहे तर अरे अजून मग.
हा. मग
हा,
आता का रानात येत नाही रे इकडं?
आता शाळा असती.
आता घरी शाळा असती.
मग रविवारचं बी आता इकडं वैरण बी नाही.
अभ्यास. हा, म्हणून तिकडच वैरण नाही, तिथंच थांबतो.
नाही, आता तितकेच आहे.
हा हम्म.
हा.
वैताग दे ना मग तोडते ते का चांगले ऊस?
हा, लय भारी तोडते ते. आता वरचं तुकडं झालंय, खालचं चालू आहे.
भया लयच फास्ट. मग ट्रॅक्टर आहे का बैलगाड्या?
ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टरला.
होय.
हा.
आणि ते टोळी कुठं राहते?
डोळे इथं.
इथं.
माळी असते पशी.
होय.
हा.
हम्म. तर चला आता मग बाय.
बाय.
बाय.